तुला सांगते, ह्या मंगलीचं काय झालंय माहिती का? मोठं घर, पोकळ वासन, वारा जाई भाषा भाषा. आता मला सांग, हिच्याकडे भिशी भरायला पैसे नाहीत आणि अडीच अडीच लाखाची बुलेट घेतली बाई, घेऊन घेतली, हप्त्यावरच घेतली. मी काय म्हणते, पैसे नाहीत ना आपल्याकडं, आपण घ्यावा नाही ना, हं? हप्ते भरावा. लोक आपल्या जवळ रोज पैसे मागायला येते, पण नाही, बाईला फक्त दिखावा करायचा आहे. तुला सांगते, रोज येते बाई माझ्याकडे एवढ्या गाड्या, बाई माझ्याकडे तेवढ्या गाड्या. आता मला सांग, गाड्याने काय पोट भरतं का? आता तुला सांगते, भिशीचे पैसे आणायला गेलं ना बाई, घरात लपू लपू बसत. अशाने काय होणार आहे का? बरं मी काय म्हणते, दिखावा करू नये माणसाने. अगं पण तुला काय झालं, तू काहीच कशी बोला ना?
काय ना काय.
अगं सांग बाई, आता आपल्या आपल्यात असं थोडी करीती हम्म?
अगं मागच्या आठवड्यात मी पण स्कॉर्पिओ घेतली होती.
हं.
मग तू असंच माझ्या नावाचा पान उतारा केला असेल ना?
अगं नाही ग बाई, आता आपण मैत्रिणी तर बाई, मी असं कशाला कोणाला काय सांगू? मी सांगितलं बाई, पण मी फक्त आपल्या आपल्यांना सांगितलं. ती पल्ली शांती मंदी नाही का, आता तेवढ्यांनाच सांगितलं बाई. याच्या पलीकडे मी कोणाला एक शब्द बी सांगितलं नाही बाई. माझ्या रक्तातच नाही बाई याचं त्याचं धुणं धुणं.